नमस्कार मित्रांनो, Winsdom I A S वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Winsdom I A S वरती आपण करंटमध्ये ज्या ज्या घडामोडी चालू आहेत त्यांचं आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय, सविस्तरमध्ये तो संपूर्ण विषय समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज त्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून आपण U A P A कायदा जो आहे याच्याविषयीची माहिती घेणार आहोत, अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट. आता म्हणाल हे मधीच कुठून आलं? तर बघा, संसदेवरती परवा दिवशी जो हल्ला झाला किंवा संसदेमध्ये जी काही घुसखोरी झाली त्याच्यामध्ये अटक केलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यावरती दिल्ली पोलिसांनी U A P A हा ऍक्ट लावलेला आहे आणि त्याच्यामुळं U A P A नेमका आहे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. U A P A मध्ये वेगवेगळ्या वेळेस कोणकोणत्या सुधारणा करण्यात आल्या ते समजून घेणं गरजेचं आहे. यासोबतच याच्यानुसार कोणत्या पद्धतीची शिक्षा केली जाते हेही समजून घेणं गरजेचं आहे, कारण की आपल्या अभ्यासासाठी फार महत्वाचं आहे. एकोणीसशे एकसष्ट मध्ये एक काउन्सिल स्थापन करण्यात आलं होतं आणि उद्देश असा होता की आपले मूलभूत अधिकार जे आहेत या मूलभूत अधिकारांवरती काहीतरी रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स असायला पाहिजेत किंवा देशविरोधी ज्या कोणत्या शक्ती आहेत त्यांच्यासाठी काहीतरी त्यांनी शिफारशी करणं अपेक्षित होतं. मग या समितीने त्या संदर्भात योग्य त्या शिफारशी केल्या आणि त्या शिफारशींच्या अंमलबजावणीसाठी जो कायदा अस्तित्वात आला तो होता अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट. आणि ज्या वेळेस हा कायदा बनला एकोणीसशे बासष्टच्या दरम्यान, त्यावेळेस त्याच्यामध्ये दहशतवाद या शब्दाचा उल्लेख नव्हता. दहशतवाद या शब्दाचा उल्लेख हा दोन हजार चार नंतर करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या ज्या घटना घडत गेल्या, परत टाइम टू टाइम या U A P A कायद्यामध्ये बदल झालेले आपल्याला दिसून येतात. आता बघा, पोटा हा एक कायदा होता, प्रिव्हेन्शन ऑफ अँटी टेररिझम हे जे आहे, प्रिव्हेन्शन ऑफ टेररिझम पोटा. तर पोटा जो आहे तो पोटा रद्द केला गेला आणि या पोटामधल्या तरतुदी ज्या आहेत त्या सुद्धा U A P A कायद्यामध्ये ऍड केल्या गेलेल्या आपल्याला दिसून येतात. आता काल परवा जे घडलं, हे जे व्यक्ती होते ज्यांनी संसदेमध्ये घुसखोरी केली, संसदेमध्ये त्यांनी ते त्यांच्या बुटामध्ये लपून आणलेला जो आहे त्या वस्तूच्या साह्याने त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केला, संसदेमध्ये गोंधळ उडाला आणि नंतर ज्यावेळेस दिल्ली पोलिसांनी त्या व्यक्तींना अटक केली तर त्यांना U A P A कायद्याअंतर्गत अटक करण्यात आलेली आहे. अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट, देशविरोधी कारवाया, देशविरोधी कृत्य, कट रचणं अशी कलमं त्यांच्यावरती लावण्यात आलेली आहे. U A P A कायद्यामधलं कलम सोळा आणि कलम अठरा हे त्यांच्यावरती लावण्यात आलेलं आहे. आणि जर का बघायला गेलो आपण तसं तर ह्या कायद्याअंतर्गत, ह्या ऍक्ट अंतर्गत जर का कुण्या व्यक्तीला अटक केली जाते तर तो गंभीर गुन्हा सुद्धा असतो त्या पद्धतीचा. म्हणून या U A P A अंतर्गत भरपूर वेळा काय केली जाते, कारवाई केली जाते किंवा अटक केली जाते. या U A P A कायद्याअंतर्गत एखाद्या व्यक्तीला एकशे ऐंशी दिवसापर्यंत डिटेन सुद्धा करून ठेवता येऊ शकतं. फक्त U A P A कायद्यामधली एकच अडचणीची बाब अशी आहे की ह्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला गुन्हा सिद्ध होण्याचं जे प्रमाण आहे हे दोन अडीच टक्क्यांच्या आसपासच आहे आणि म्हणून UAPA कायद्यावरती मोठ्या प्रमाणात टीका होते. आणि हा जो कायदा आहे आपला मूलभूत अधिकार जो आहे कलम एकोणीस अंतर्गत जो मूलभूत अधिकार आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये बंधन आणतो, त्याचं व्हायोलेशन करतो, असे सुद्धा टीका या UAPA कायद्यावरती सातत्याने झालेली आपल्याला दिसून येते. ठीक आहे, फार महत्त्वाचा असा हा कायदा आहे आपल्यासाठी आणि आज आपण त्याच्याविषयीची माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर देशाच्या संसद सभागृहातील प्रेक्षक गॅलरीतील दोघांनी सभागृहामध्ये उड्या मारल्या, हे आपल्याला माहिती आहे, व्हिडिओ बघून झालेले आहेत. मग या अंतर्गत UAPA कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा करण्यात दाखल करण्यात आलेला आहे. आता गुन्हा दाखल झालेला आहे. संसदेत घुसखोरी करणाऱ्यांविरुद्ध UAPAच्या कलम सोळा आणि कलम अठरा याच्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोळा काय म्हणतं दहशतवादी कृत्य, अठरा म्हणतं कट रचना. मग या अनुषंगानं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गंभीर गुन्हा आहे आणि या गुन्ह्यात आरोपीला कमीत कमी पाच ते जास्तीत जास्त आजीवन कारावास जो आहे, लाईफ इम्प्रिझनमेंट ज्याला आपण म्हणतो, लाईफ इम्प्रिझनमेंट आणि प्लस फाईन सुद्धा असतो. इतक्या साऱ्या तरतुदी या कायद्यामध्ये दिलेल्या आहेत. आता UAPA कायद्याचा उगम काय? एखाद्या व्यक्तीवर दहशतवादी कृत्य केल्याचा आरोप असेल तर त्याची चौकशी करण्याचा अधिकार सरकारला या कायद्याअंतर्गत मिळतो. सरकारला एखाद्या संस्थेला बेकायदेशीर संघटना, दहशतवादी संघटना तसंच एखाद्या व्यक्तीला दहशतवादी ठरवण्याचा अधिकार याच कायद्यामुळे मिळतो. आता बघा, लष्कर ए तैयबा किंवा जैश ए मोहम्मद ह्या ज्या संघटना होत्या यांच्यावरती याच UAPA अंतर्गत बंदी घालण्यात आलेली आहे. UAPA अंतर्गतच बंदी घालण्यात आली. आणि सुरुवातीला असं होतं की UAPA कायदा जो आहे याच्यानुसार फक्त संघटना जी आहे संघटनेवरतीच बंदी किंवा संघटना त्यांच्या टार्गेटवरती असायची. पण आता सिच्युएशन अशी आहे, ह्याच्यामध्ये जे नवीन बदल करण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये ज्या दुरुस्ती करण्यात आलेल्या आहेत त्याच्यानुसार व्यक्ती सुद्धा त्याच्या अंतर व्यक्तीवरती सुद्धा UAPA अंतर्गत आता कारवाई करता येते. एकोणीसशे एकसष्ट साली नॅशनल इंटिग्रेशन काउन्सिलची स्थापना करण्यात आली होती. देशाचं विभाजन करणाऱ्या शक्तींशी सामना करण्यासाठी कोणता तरी ठोस पर्याय हवा असं या संस्थेने सुचवलेलं होतं आणि पुढे जाऊन याच संस्थेने एकोणीसशे बासष्ट साली एक समिती स्थापन केली. या समितीने मूलभूत अधिकारांवर वाजवी निर्बंध, वाजवी निर्बंध is reasonable restrictions, reasonable restrictions असावेत अशी शिफारस केली होती आणि याच शिफारशीची तरतूद करण्यासाठी केंद्र सरकारनं UAPA कायदा जो आहे तो आणलेला आहे असं आपल्याला लक्षात येतं. मात्र हा कायदा जेव्हा सर्वप्रथम आला ना तेव्हा त्याच्यामध्ये दहशतवादाचा उल्लेख कुठेही नव्हता.
मात्र कालांतराने या कायद्यामध्ये बदल होत गेला आणि दहशतवाद या शब्दाचा त्याच्यामध्ये आता समावेश करण्यात आलेला आहे. आता विशेष म्हणजे देशविरोधी कारवाई आहे किंवा UAPA अंतर्गत जे काही येतात, एखाद्या व्यक्तीला अटक करायची नाही करायची, ह्या संदर्भातला निर्णय जो आहे हे सरकार घेतं, कोर्ट नाही. दहशतवादी कृत्य कशाला म्हणायचं याचा निर्णय कोण घेतं? सरकार घेतं. UAPA कायद्याअंतर्गत सर्वप्रथम दोन हजार चार साली सुधारणा करण्यात आली. या सुधारणेअंतर्गत दहशतवादी कारवायांचा सामना करण्यासाठी हे शब्द जे आहेत त्याच्यामध्ये अमेंड करण्यात आले, अंतर्भूत करण्यात आले. आणि ही सुधारणा केल्यानंतर तत्कालीन युपीए सरकारनं दहशतवादी कारवाई प्रतिबंधक कायदा पोटा जो आहे, Prevention of Terrorism Act, A T O P, Prevention of Terrorism Act हे जो आहे पोटा रद्द करून या कायद्यातल्या तरतुदी ज्या आहेत या तरतुदींचा समावेश UAPA कायद्यामध्ये केलेला दिसून येतोय. आता नंबर ऑफ ऍक्टिव्ह केसेस जर का बघितल्या आपण UAPA कायद्याअंतर्गत, त्या मॅपमध्ये तुम्हाला लक्षात येईल दोन हजार चौदा मध्ये दोन हजार आठशे तेहतीस इतक्या केसेस होत्या, बरोबर आहे. त्या वर्षी आलेल्या केसेस ज्या आहेत या हजारच्या आसपासच आहेत, बाकीच्या पेंडिंग केसेस आहेत बघा. ह्या इथे सुद्धा आपल्याला तसेच दिसेल, त्या वर्षी आलेल्या केसेस हजारच आहेत, बाकीच्या काय आहेत पेंडिंग केसेस आहेत. आणि ह्या पेंडिंग केसेस ज्या आहेत या पेंडिंग केसेसचाच आकडा डार्क मध्ये आपण दाखवलेला आहे आणि त्या त्या वर्षी आलेल्या केसेस या तिथं दिसत आहेत. दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस मध्ये सर्वाधिक केसेस आपल्याला दिसत आहेत आणि तरी सुद्धा प्रूफ प्रूव्ह होण्याचं प्रमाण जे आहे हे टू पॉईंट टू पर्सेंटच आहे फक्त. आणि या मोस्ट ड्रॅकोनियन ऍक्ट असं सुद्धा याचं वर्णन केलं जातं. याच्या मागचं कारण असं आहे कारण असं आहे तर एकतर पेंडिंग केसेसचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, यासोबतच जर का एखाद्या व्यक्तीवरती एफ आय आर दाखल झाला एफ आय आर दाखल झाला तर चार्जशीट फाईल व्हायला जवळपास एक एक वर्ष घेतात, कधी कधी दोन दोन वर्ष घेतात. एक वर्ष जवळपास फिफ्टी पर्सेंट केसेसमध्ये घेतलं जातं आणि दोन वर्ष जवळपास फिफ्टीन पर्सेंट केसेसमध्ये घेतलं जातं. खूप डिले जो आहे यातला हा सर्वाधिक त्रासदायक आहे. प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन करता येतं हे सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे आणि डिटेन सुद्धा करायचं असेल तर ते वन एटी डेज पर्यंत करता येतं. म्हणजे त्याच्यामुळे ह्याला काय म्हणलेलं आहे, ड्रॅकोनियन जे म्हटलेलं आहे ते तेवढ्यासाठी. या सुधारणेअंतर्गत प्रकरण चार मध्ये कलम पंधरा ते तेवीस काही बदल करण्यात आलेले आहेत. या सुधारणेत दहशतवादाची व्याख्या जी आहे ती बदलण्यात आली, दहशतवादी कारवायांसाठीची शिक्षा जी आहे ते बदललेले आहे. दहशतवादी कारवाया संदर्भातील वेगवेगळ्या करावयाच्या कारवाया ज्या आहेत यांची व्याख्या जी आहे ती सुद्धा बदलण्यात आलेली आहे. तसंच या कायद्यात प्रकरण पाचचा समावेश करण्यात आला आणि यामध्ये दहशतवाद्यांकडे असलेल्या संपत्तीबाबत सांगण्यात आलेले आहे. आता संपत्ती जी आहे ती संपत्ती डिरेक्टली जप्त करता येते.
संपत्ती जी आहे ती जप्त करता येते. काही दिवसांपूर्वी बघा एक तुम्ही वाघे गुणप गुरपतवंत सिंग म्हणून काहीतरी आहे, गुरपतवंत सिंग पन्नूम हा जो आहे त्याची इथली जी काही संपत्ती आहे त्याला दहशतवादी घोषित केलेलं आहे आणि UAPA अंतर्गत त्याची संपत्ती जी आहे ती जप्त केलेली आहे ना. UAPA अंतर्गत त्याची संपत्ती इथली जी आहे ती जप्त केलेली आहे आणि पाचव्या प्रकरणात दहशतवादाचा आरोप असलेल्या व्यक्तीशी संबंधित संपत्ती जप्त करण्यात आलेली. केंद्र सरकारने या कायद्यातील कलम एक जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा केलेली आहे. या सुधारणेअंतर्गत परदेशात असलेल्या भारतीय नागरिकांना बेकायदेशीर कृत्य केल्यास दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. कलम दोन मध्ये अगोदर बेकायदेशीर कारवायांची व्याख्या करण्यात आलेली होती. देशाचं सार्वभौमत्व, प्रादेशिक अखंडत्व, देशाच्या विभाजनाचा उद्देश समोर ठेवून केलेल्या कृत्याला बेकायदेशीर कारवाई म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळं नव्या सुधारणेअंतर्गत भारताविषयी असंतोष निर्माण करणारे किंवा कारणीभूत ठरणारे कृत्य अशा शब्दांचा समावेश करणार. आता हे जे शब्द आहेत हे ओपन एंडेड आहेत बघा. म्हणजे जसं आपण ह्याच्यामध्ये बघितलंय कशामध्ये आपली आणीबाणी जी आहे, आणीबाणी ह्याच्यामध्ये सुरुवातीला एक शब्द होता बघा, त्या शब्द कोणता होता? अंतर्गत अशांतता. अंतर्गत अशांतता जो प्रचंड ओपन एंडेड आहे आणि ह्याचाच फायदा घेऊन तत्कालीन सरकारनं आणीबाणी लागू केलेली होती. म्हणून तर तो शब्द जो आहे तो चेंज केला आणि त्याच्याऐवजी काय आला? सशस्त्र उठाव. पण आता इथं सरकारनेच चेंजेस करून काय केलेले, ओपन एंडेड शब्द घेतलेला आहे, भारताविषयी असंतोष निर्माण करणार. मग हे डिफाईन कोण करणार? गव्हर्नमेंट. कोर्ट नाही. डिफाईन कोण करणार? गव्हर्नमेंट. इंटरेस्टिंग आहे ना. मग दोन हजार आठ साली सव्वीस नोव्हेंबर रोजी मुंबईवरती दहशतवादी हल्ला झाल्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करण्यात आल्या. या सुधारणात दहशतवादाच्या व्याख्येचा अजून विस्तार करण्यात आला आणि दहशतवादी कृत्यामध्ये समावेश असल्याचं सिद्ध झालं तर तुरुंगवास मिळण्याची आणि जामीन मिळणे कठीण होईल या दृष्टीने सुद्धा सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. कलम पंधरा मध्ये सरकारला अजून काही अधिकार दिलेले आहेत. एखादी घटना दहशतवादी कृत्य आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार सरकारला देण्यात आलाय आणि या सुधारणेमुळे अधिकाऱ्यांना आंदोलकांवर UAPA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची परवानगी मिळाली. याच सुधारणेनंतर सीएए आंदोलन जे आहे सहभागी असलेल्या उमर खालिदला सुद्धा अटक झाली होती आणि याच सुधारणेअंतर्गत UAPA कायद्यातील कलम सोळा अंतर्गत दहशतवादी कृत्यांसाठी मृत्यूदंडापर्यंतच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली. आता ती मुलं जी आहेत त्यांच्यावरती काय लावलंय? कलम सोळा आणि कलम अठरा. थोडक्यात काय, करिअर करिअर दाव पे लग गया. या सगळ्या गोष्टीतून गडबड खूप सारी झालेली आहे. तर पोलीस कोठडीचा काळ पंधरा ते तीस दिवसांपर्यंत आहे. न्यायालयीन कोठडीचा काळ जो आहे तो नव्वद ते एकशे ऐंशी दिवसांपर्यंतचा आहे. मी सुरुवातीला तुम्हाला म्हणलं डिटेन जर का केलं तर इतकं केलं जातं. मग दहशतवादी हल्ला झाल्यानंतर आता अटकपूर्व जामीन मिळण्याचा अधिकार सुद्धा नाकारण्यात आलेला आहे. अटकपूर्व जामीन, बेल तर विषयच सोडून द्या. आणि जर का तो परदेशी नागरिक असेल तर विषय संपलाच त्याच्यासाठी, त्यांनी मग फक्त दिवस मोजायचे. कलम त्रेचाळीस ई मध्ये दहशतवादी कृत्याशी संबंधित शस्त्रांबाबत तरतूद करण्यात आली. एखाद्या व्यक्तीकडे दहशतवादी कृत्यात वापरलेला दारुगोळा, शस्त्र आढळली तर ती व्यक्ती दहशतवादी कृत्यात सहभागी आहे असं समजलं जाईल. जर का एखाद्याने विटनेसवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला, जे विटनेस आहेत त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर अशा व्यक्तीला सुद्धा तीन वर्ष ते आजीवन कारावास, लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट अशी शिक्षेची तरतूद आहे बघा. <coughs> दबाव सुद्धा आणायचा प्रयत्न करायचा नाही. मग ह्या सर्व तरतुदी केलेल्या आहेत. ह्या तरतुदी प्रकरण चार मध्ये कलम बावीस अ चा समावेश करण्यात आलाय. या कलमात एखाद्या कंपनीच्या दहशतवादी कृत्यातील समावेशाबाबत तरतुदी आहेत. एखादी कंपनी दहशतवादी कृत्यात सामील आहे असं जर का आढळलं तर कंपनीचा व्यवसाय चालवणारी प्रत्येक व्यक्ती दोषी आहे असं समजण्यात येईल. इतक्या म्हणजे खतरनाक पॉवर याच्यातून गव्हर्नमेंटला मिळालेल्या आहेत. The unlawful activities जे की दोन हजार एकोणीस मध्ये ह्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. आता जर का ह्याच्या फेवर मधले आपण सगळे हे बघितले, फेवर मधले जर का आपण काय म्हणतात त्याला आर्ग्युमेंट्स बघितले तर बघा देशाची सुरक्षा जी आहे एकूण याच्यासाठी हे फार महत्वाचे आहेत तसं बाहेर गेलं. आणि काउंटर टेररिझम, काउंटर टेररिझम जे आहे याच्यासाठी सुद्धा हे गरजेचं आहे. आलं का लक्षामध्ये? काउंटर टेररिझमसाठी गरजेचं आहे, सुरक्षेसाठी गरजेचं आहे. गव्हर्नमेंट जे डिटेन करू शकते, संपत्ती जमा करू शकते, जप्त करू शकते, हे फार महत्वाचं आहे. याच्यातून अल्टिमेटली आपण देशाचं सार्वभौमत्व, देशाचं अखंडत्व जे आहे हे जे आहे याला आपण काय करतोय, हे आपण जपण्याचा प्रयत्न करत आहोत. दोन हजार एकोणीस सालची तरतूद, केंद्रातील सरकारने या कायद्यात काही तरतुदी केल्या. या तरतुदी अंतर्गत सरकारला एखाद्या व्यक्तीला दहशतवादी घोषित करण्याचा अधिकार आहे. पहिल्यांदा संघटना असं होतं, पहिल्यांदा संघटना होतं. आता ह्याच्यावरती टीका झाली, पण टीका आपण बाजूला ठेवूया. इंटरेस्ट फार महत्वाचा आहे. नॅशनल इंटरेस्टमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, नॅशनल इंटरेस्टमध्ये. पण जे ऍक्टिव्हिस्ट आहेत, विद्यार्थी जे आहेत, पत्रकार जे आहेत, त्यांच्या विरोधात जास्त वापर केला जातोय अशी सुद्धा टीका या संदर्भात केली जाते. ठीक आहे. आता बघा टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज जर का आहेत, ठीक आहे, आणि जर का कोणाचा मृत्यू झाला तर लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट आहे.
इतर केसेसमध्ये पाच वर्ष ते लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट आहे. ऑर्गनायझिंग टेररिस्ट कॅम्प्स इथं सुद्धा पाच वर्ष ते लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट आहे. होल्डिंग प्रोसीड्स ऑफ टेररिझम तर इथे सुद्धा लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट आहे. थ्रेटनिंग विटनेसेस तर इथे सुद्धा तीन वर्षापासून ते लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट आणि फाईन या सगळ्यांची तरतूद करण्यात आलेली आहे. U A P A कायदा जो आहे, U A P A कायदा, या कायद्याअंतर्गत मागे वर्ल्ड कपच्या वेळेस सुद्धा जम्मू काश्मीरचे काही विद्यार्थी जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सतत सतत ह्याच्याविषयीची चर्चा चालू असते आणि असं सुद्धा म्हणलं जातं की U A P A कायदा जो आहे याच्यामध्ये काहीतरी बदल करण्याची गरज आहे. बदल करण्याची गरज आहे कसं, कोणत्या पर्स्पेक्टिव्हनी, तर बाबा इंडियन सिटीजन आणि ह्युमॅनिटेरियन बेसिसवरती ह्याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. पण ह्या सगळ्यांपेक्षा देशाचं सार्वभौमत्व हेही महत्त्वाचं आहे आणि गव्हर्नमेंटचं प्राधान्य हे त्यालाच आहे, सार्वभौमत्व, अखंडता, एकता. आणि म्हणून गव्हर्नमेंटने हा कायदा जो आहे हा कुठेही बोथट होऊ दिलेला नाही असं आपल्याला दिसतंय. नाही होऊ दिलेला कुठेही बोथट, तो जेवढा शार्प करता येईल तेवढा शार्प केलेला आहे. आणि आता ते जे व्यक्ती आहेत ज्यांना पकडलं गेलेलं आहे या व्यक्तींना पाच वर्षापासून ते लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट, कोणत्याही पद्धतीची शिक्षा होऊ शकते, असा आहे हा U A P A कायदा. जर का माहिती आवडली असेल तर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि आपलं चॅनल जे आहे त्याला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. Winsdom I A S हे आपल्या चॅनलचं नाव आहे, कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.